तेल्हारा नगर परिषद मुख्याधिकारी यांच्या मनमानी कारभाराविरोधात नरेंद्र सुईवाल यांचे आमरण उपोषण दिनांक आठ सप्टेंबर सोमवारपासून नगरपरिषद कार्यालयासमोर करण्यात येत आहे. तेल्हारा नगर परिषद मुख्याधिकारी यांच्या विरोधात वेळोवेळी पुराव्यासह तक्रारी केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तक्रारी केल्या आहेत. तरीसुद्धा यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्यामुळे नाईलाजास्तव नरेंद्र सुईवाल यांना आमरण उपोषणासाठी बसावे लागत आहे. आमरण उपोषणासाठी आवश्यक ती परवानगीसाठी प्रशासनाकडे उपोषणकर्त्यांनी अर्ज केला आहे. उपोषणादरम्यान जीवितास काही धोका निर्माण झाल्यास याची जबाबदारी शासनाकडे राहील असे उपोषणकर्त्यांनी अर्जामध्ये नमूद केले आहे.
आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद कार्यालयासमोर आज मी वेगवेगळ्या मागण्यानुसार मी आज इथं उपोषणाकरता बसलेले आहे. त्यामध्ये मुख्याधिकारी यांची मनमानी हुकुमशाही पद्धतीने वागणूक, तसेच नागरिकांना मूलभूत सुविधा यापासून वंचित ठेवणे, तसेच नागरिकांच्या गावातल्या वेगवेगळ्या मुद्द्या त्या सर्व तक्रारीसहित आज प्रत्येकी सुविधेसाठी टाळाटाळ करणे, नागरिकांसोबत अपशब्दाने बोलणे, कित्येक दिवस उलटून गेले त्याच्यावर मला आज त्या माझ्या अर्जावर कोणत्याच प्रतिक्रिया अजून झालेल्या नाहीत आहे. जोपर्यंत माझ्या व नागरिकांच्या सर्व मागण्या जिथपर्यंत माझ्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी माझं उपोषण सोडणार नाही. त्याकरिता मी पत्रकार व यांचे भावकांचे मी सर्व आभारी आहे.
आशिष वानखेडे, janshakti, Akola.